तर महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या पोराला जर त्रास झाला तर शांततेत पण सगळेजण त्या लेकरांच्या पाठीशी उभा राहा. सगळे जर पोराला अटक केलं तर सगळे त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसा लाखाच्या संख्येत. करायचं तर आम्हाला सगळ्यालाच अटक करा म्हणा, आम्ही तयार आहेत. तुम्हाला लयच कुमकुमे अटक करायची. एका पोराला जरी मध्ये नेलं, एका नाही घरी थांबू नका, सगळेचे सगळे शांततेत जाऊन बसा, एका नाही मागं राहायचं नाही. सरकारने जर आता खेटायचं ठरवलंय तर खेटूयात, पण शांततेत. आपला शब्द पाळा, शांततेत मांड्या घालून जाऊन बसा. तुम्हाला जेवायला त्यांनाच घालावं लागणार. हो द्या मग आता कचून तिथंच खायचं काय घरी तरी. आपल्या एखाद्या पोराला नेलं खुशाल चौकून त्या पोलीस स्टेशनच्या बाजून जाऊन बसायचं आणि लाखानेच जायचं, दोन चार जणांनी जायचं. आणि गेल्या गेल्या मला भूक लागली, कारण त्यांना काय उपाशी मरून देता येत नाही, नाही तर पुऱ्याला मध्ये टाक म्हणायचं. आता 5 रुपयाला वडापाव धरला तरी गुन्हा 1 लाखाला. जाऊन द्या, काय करता मग आता आपल्याला काय करायचं? अरे खाऊ तर घालायला लागेल ना का मारायचं उपाशी. पोलिसांनी नोटीस दिली की सन्मान करायचा आणि त्यांना सांगायचं साहेब आम्ही पुरच येणार आहेत बरं का, पण चटाई चटाई नका टाकेनात पण खायला लागणार, पाणी ते तेवढं दिलं की बस झालं, खुशाल झोपाय तिथं, ताणच नाही घ्यायचा. करतान का नाही? हा, शांततेत पण तो बी शब्द द्या, शांततेत ना. आरक्षणच कसं देत नाही बघतोच मी बी यांच्याकडे. आता एखाद्याचं जर वाहन अडिलं सगळ्याच वाहन तिकडे घेऊन जायचे, तिथंच बसायचं. वाहनाला डिझेल तुम्ही टाका म्हणायचं, ड्रायव्हर पळून गेला म्हणायचं, ड्रायव्हर तुम्ही द्या आता, ते 200 रुपये खुटी मागवते ती तुम्ही द्या आता, तुम्हीच आणलं म्हणायचं काय मग. फक्त त्यांना सहकार्य करायचं, कारण त्यांचा दोष नाही. ते वरचे जरा थांबा जरा त्यांना नीट करू, हे वरचे हळूच फोन करते, बघा बरं तेवढं तेवढं बघा. हे जर आग्या मग खवळलं ना आणि एकदा जर डांबरेन चालायला लागलं ना, तुम्हाला नुसता धुराळा सुद्धा सहन नाही व्हायचा यांचा. काय करणार आम्ही दुसरं? आम्ही जर कायद्याच्या मार्गानं आरक्षण मागत असलो आणि तुम्ही देणार नसाल, त्या बदल्यात जर तुम्ही आम्हाला नोटीस देणार असाल तर आमच्या पोरांनी जगायचं कसं? कशासाठी पोरं शिकवले आम्ही? प्रत्येक आई बापाला वाटतंय माझ्या वाट्याला जे काबाड कष्ट आलं ते माझ्या लेकराच्या वाट्याला नाही आलं पाहिजे, नाही आलं पाहिजे.
लेकराही मोठे झाले पाहिजेत. प्रत्येक आई बापाचं स्वप्न आहे माझ्या लेकराच्या अंगावर वर्दी चढली पाहिजे, माझाही लेकरू अधिकारी झाला पाहिजे. माय बापानं रात्रंदिवस कष्ट करायचे आणि पोरं शिकवायचे. या आरक्षणानं मराठ्यांचा घात केला आणि पोरं नोकऱ्यापासून वंचित राहू लागले. दोघांच्याही स्वप्नाची राख रांगोळी झाली. बापाच्या वाट्याचं कष्टही कमी नाही झालं, डोक्यावरती कर्ज होऊन बसलं आणि लेकरं सुशिक्षित बेकार म्हणून समोर हिंडायला लागले. काय करायचं त्याला सुचत नाही. पोरं आत्महत्या करायला लागले. 200 पेक्षा जास्त बलिदान या मराठा आरक्षणासाठी गेलेत. त्या बलिदान गेलेल्या बांधवांचं स्वप्न सुद्धा आपल्याला आज पूर्ण करायचं, लक्षात असू द्या. मराठ्यांच्या पोरानं काय चूक केली? समानता समानता कोणाला शिकवता? तुम्हाला बाकीकडे समानता पाहिजे, आरक्षणात का?